नमस्कार. तर संध्याकाळचा टाइम आहे, रोहित आणि मी निघालेलो आहोत आपण जेवण वाटप करायला. तर आज आपल्या घरून जेवण आपण आश्रमातून घेऊन जात नाहीये. आज आपल्याला मंगेश भाऊ मदतीला येत आहेत, कारण मंगेश भाऊ म्हटले आम्ही तिथं जे काही साठ सत्तर लोकांना तुम्ही जेवण देताय ताई, तर आम्ही तिकडून जेवण बनवून घेऊन येतो, फक्त तुम्ही या मदतीला. तर मी आणि रोहित निघालेलो आहोत. लाल्या बसलाय वरती जाऊन, तो आता उतरायचं नाव घेत नाहीये खाली. आणि संध्याकाळचे सहा वाजतायत. चला आता इथं न थांबता बोलता आपण ससून हॉस्पिटलमध्ये जेवढी काही मदत होईल, बाहेर रेल्वे स्टेशनला जे काही कोणी उपाशी तापाशी दिसते त्यांना आपण जेवण वाटप करू. तर आपण आलोय स्टेशनच्या जवळ. तर मंगेश भाऊंची इकडे गाडी लावलेली आहे आणि प्रभुबांचा फोटो पण आहे आतमध्ये त्यांच्या गुरूंचा. तर आज त्यांच्या गुरूंच्या विचारावर ते चालतायत, हे खूप छान वाटतं. आणि ते त्यांचे सगळे साधक आणि मंगेश भाऊ आज आपल्या इथं बाहेर जे काही लोक आहेत गरजू फिरतायत अड अडचणीमध्ये, जॉबच्या ह्याच्यामध्ये, एक वेळेचं जेवण पण कधी कधी भेटत नाही. काही पेशंट असतात आतमध्ये, त्यांच्या नातेवाईकाला जेवण भेटत नाही. तर आज मी कुठंतरी ते कार्य सुरू केले, पण त्या कार्यासाठी बरेचसे हात मदतीचे पुढे येत आहेत. तर खूप छान वाटतंय आणि आनंदही होतोय, कारण आपण कुणाचं कुणाला तरी एक वेळेचं जेवण देणं म्हणजे सगळ्यात मोठं आहे. अन्नदान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तर आज प्रभुबांच्या कृपेने हेही सगळी टीम पुढे आली, हे सगळे शिष्य पुढे आले. तर खरंच मी पहिलं तर त्यांना नतमस्तक होते आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आता आम्ही सगळं सुरू करणार आहे.
जय श्री कृष्ण. माझं नाव मंगेश भावे. परमपूज्य प्रभुबांचा पंचवीस तारखेला वाढदिवस असतो, तर त्यानिमित्ताने आज आम्ही इथं अन्नदान करण्यासाठी आलो. तर हे आमचे सगळे साधक वर्ग आज सगळे मला आम्ही सगळे एकत्र मिळून आज हे सगळं करतोय.
पोटभर जेवायचं लागलं तर अजून घ्यायचं येऊन. हा, गाव कुठलं दादा?
कर्नाटक.
कर्नाटक. इकडं कसं काय आलं होतं हॉस्पिटलला? काय झालंय? बरं नाहीये? बरं ठीक आहे, ठीक आहे, बसा खाली बसा, जेवा इथं बसून.
बसा बसा घ्या. लागलं काय तर सांगा, आहे बसा, आहे आम्ही इथं. घ्या, लागलं तर सांगा, आहे.
हा, त्यांनी ओळखलं आणि मी मला जेवण दिलेलं बघितलं ना, ते गाडी बघून पळत आला.
हा,
<laughs>
त्यांच्यासाठीच तर आणलंय.
हा मग काय. हा,
खाओ खाओ.
काय झालंय?
मणक्याचं ऑपरेशन झालं त्यांच्या वडिलांच्या.
कुणाच्या? वडिलांच्या. त्यांना द्या अजून दोन पोळ्या द्या आणि हे द्या.
पुढे या, ताट आहे.
हा द्या.
भाजी घालू का? भाजी घालू अजून.
हा, भाजी घाला, शिरा पण घाला. जेवतायत ना आता वडील वगैरे व्यवस्थित?
हा, जेवते ना.
हे आपलं घरचं जेवण आहे चांगलं व्यवस्थित. हा, द्या त्यांना पण, तुम्ही पण जेवा.
हे ताट दाखव.
हा, असू द्या की, असं काही नाहीये. <laughs> उलट मी म्हणून तुम्ही झाकलं म्हणून विचारलं ना, पेशंट आहे का तुमचा बरोबर म्हणून.
यांचा पेशंट आहे का?
पेशंट आहे का? बर.
हो.
कुठले दादा तुम्ही?
सांगली.
सांगली. काय झालंय कुणाला?
डोक्यात ऑपरेशन झालं नाही.
डोक्याचं? नाही दाखवू नका. कुणाचं ऑपरेशन झालंय?
भावाचं.
भावाचं. बरं आहे का आता?
आता बरं, काल ऑपरेशन झालं.
बरं आहे ना? काल झालं का? बर. किती लोक आहे तुम्ही दवाखान्यात?
दोघ जण.
दोघांसाठी घेऊन जावा मग. हा, असंच देतो त्यांच्यासारखं झाकून. वहिनी चार चपात्या द्या ह्या दादांना.
दोन महिने झाले आम्हाला इथं ऍडमिट आहे.
किती?
दोन महिने.
व्यवस्थित आहे ना पण आता? आता काय, आता आजाराच्या पुढे आपण काहीच नाही करू शकत.
आता नशिबाला आलं त्याच्या पुढे जाता येतं का?
नाही जात आहेत. पण चांगले आहेत ना, पण व्यवस्थित आहेत ना?
हा, चांगलं.
और चाहिए तो ले लो. हाँ, दे दो. काय हवंय?
दादा कसं आहे जेवण? छान आहे? दादा कोण आहे हॉस्पिटलमध्ये?
मुलगा आहे.
मुलगा आहे?
हां, वेल्ला.
गाव कुठलं? वेल्हा. किती दिवस झाले इथे?
वीस दिवस झाले.
वीस दिवस झालं. काय झाले मुलाला?
ते ते इथं ट्युमर आला होता, ते ऑपरेशन करायचं.
हा, चांगलं आहे आता?
नाही ना, चालायला नाही येत.
चालायला नाही येत. व्यवस्थित आहे का आता?
हा, बोलतोय हळूहळू.
हा
ऑपरेशन केलं तर आम्ही सिम्बॉयसला एकोणीस एप्रिलला,
हा.
प्लेट दे, प्लेट दे,
तर ते फेल झाले, मग इथं आलो आम्ही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोघं.
किती वर्षाचा आहे?
अं, सोळा वर्ष, अकरावीला आहे. आत्ता बारावीला गेला.
तुम्ही काय काम करता?
मी गावाला शेती.
शेती करता.
बरं.
तू हे धर.
होईल सगळं व्यवस्थित होईल. भगवंताच्या पुढं काही जाता येत नाही. हा,
बरोबर आहे.
अजून एक चपाती. तो जेवतो का तो?
हा.
मंगेश भाऊ, दादांना चपाती जास्त द्या,
हा हा हा
दोन चार चपात्या द्या. जरा मऊ आहेत ना, त्यांच्या मुलाचं ऑपरेशन झालंय डोक्याचं, तर ते खातील.
देऊ दे ना, काय प्रॉब्लेम.
शिरा पण द्या थोडासा त्याला. बास ना? बरं पोळ्या द्या, पोळ्या. आपण कुठलं गाव?
ते जे पेपर आहे ना सुशील दादा, तो पेपर दे त्यांना त्याच्यावरती कव्हर करायला.
हा, सांगली. इकडं कसं काय?
पोळीतले पेपर आहेत ना.
वारीला जायचंय. बर बर. खाली बसायला येतं? काय झालं पायाला? गाव कुठलं आहे?
गाव आता काय देव रोड.
देहू रोड.
ऑपरेशन वगैरे झाले का पायाचं काही?
हम्म.
बर. हा, बसा खाली हळूच. हा, जेव्हा पाणी आणून देते. हा, झाकण. हा, पोटभर जेवा. मी इकडच आहे, लागलं तर मागा. हा, पायाला काय झालंय? लागले?
बोलता नाही.
बोलता नाही येत. गाव कुठलं? पुणे. हा. काय झालंय?
हे घ्या.
यांना द्या बिचाऱ्यांना.
या इथं बसा. काही लागलं तर अजून घ्या. हा, बसा बसा बसा.
कोण आहे हॉस्पिटलमध्ये? आई आहे. तुमचे? आजी. गाव कुठलं?
का
शिंगणापूर पसलं. किती दिवस झाले इथं?
पंधरा दिवस झाला, आज पंधरा दिवस झाले.
तुम्ही
आमचं पण पेशंट त्याला दिवस झाले, आठ दहा दिवस झाले.
व्यवस्थित येता ना आता? बर. दादा तुमचं कोण आहे हॉस्पिटल?
पेशंट बाळ आहे, बाळ पोरगा आहे.
कोण आहे? बाळ आहे तुमचं?
पोरगा आहे.
डिलिव्हरी झाली का?
नाही नाही, त्याचा सर्जरी
सर्जरी झाले. व्यवस्थित आहे बाळ?
आहे आता व्यवस्थित.
गाव कुठलं?
मग कोल्हापूर.
कोल्हापूरचे. किती दिवस झाला इथं?
आता इथं पंधरा वीस दिवस झाले, वीस दिवस.
आठवण पण नाही की एवढे दिवस झाला.
हा ना, दवाखाना वातावरण.
आणि दादा तुझा?
माझं भाऊचा
हा,
भाऊ आहे, भाऊ, त्याचा ॲक्सिडेंट झाला.
भाऊचा ऑपरेशन झालं.
पोळी घ्या.
भावाचा?
हा, बरं आहे.
बरं आहे का भाऊ आता? गाव कुठलं?
खांदे जळगाव.
स्वरूप डबा धर बर का.
खानदेश जळगाव.
हा.
ताई तुमचं?
मिस्टरचं डोक्याचं ऑपरेशन झालं.
हा,
डोक्याचं ऑपरेशन झालं मिस्टरचं.
नवऱ्यांचं. गाव कुठलं?
सोलापूर.
सोलापूरचे का? किती दिवस झाला इकडं?
बसा बसा, अजून लागलं तर काही घ्या.
आठ दिवस झाले.
हा जाऊ जाऊ.
व्यवस्थित आहेत आता? पोटभर जेवा. लेकर बाळा आहेत संग?
लेकरं आहे संग दोन.
त्यांना बिस्किट पुढे द्या लेकरावाला.
हा थांबा थांबा थांबा, देतो.
दोन आहेत पोरं.
दोन पोरं आहेत सोबत आहेत इथं.
ते इकडे माझ्याकडे दे, माझ्याकडे दे.
लेकरावाला पण जेवण घेऊन जावा. कोण कोण आहे?
पेशंट आहे, पेशंट आहे वरचं. माणूस आहे माझा नवरा.
नवरा. काय झालंय?
ऑपरेशन झालंय.
कशाच
लघवी.
लहान मुलगा आहे ना कोणा?
लहान मुलगा नाही आहे.
ठीक आहे.
कशाचं ऑपरेशन झालंय?
लघवीच.
बरं आहे का आता?
हा, आजच झालंय.
किती दिवस झाला हा इकडं?
आम्हाला झाले महिनाभर झाले.
महिना झाला.
हा, तीन वेळा चेक केलं ना कॅमेरा दुर्बीण टाकू टाकून.
हम्म,
आणि आता आज ऑपरेशन केलं.
पाणी पाणी बॉटल दे रे.
बरं, छान आहे ना? पण होईल चांगलं, व्यवस्थित होईल.
हा, चांगलं.
पोटभर जेवण करा. हा, पाण्याची बॉटल दिली का? गाव कुठले?
यवतमाळ.
हे घ्या.
यवतमाळ.
हा, घेतलेले.
हा हा, जा व्यवस्थित. हा, काळजी घ्या. हा, welcome.
ठीक आहे, पाणी बॉटल घे.
होय, पुरेल ना? एक दोन चपात्या अजून न्यायच्यात का?
नाही, होईल जेवण तेवढं.
दोघं नवरा बायको आहे ना?
हा, दोघं.
चपाती घ्या ना अजून.
काय आलं?
अजून दोन चपात्या द्या त्यांना.
ठीक आहे.
कमी दोघं नवरा बायको आहेत ना? हा, भाजी पुरेल ना?
छोटं मुलं
आपण लाजायचं नसतं, आपल्या घरी जायचं, हा, मागून घ्यायचं.
काही लागेल तर मागून घ्या, असं काय
ते नवरा बायको आहेत, बाळाचं ऑपरेशन झालंय ना त्यांच्या, लाजत आहेत बिचारे, काही तसेच निघून जातात.
असू द्या, काही लाजू नका, घ्या, काय तुमच्यासाठीच आणले आज.
जा झाकावरती झाका.
जा का कशाने तरी. हा
मावशी बरे आहे का?
हा, बरे आहे, बरे आहे. तिकडे येणार का नाही? दोन तीन वॉचमॅनला पाहिजे हो. दुपारी आणलेले डबे माझे घेतलेत त्यांनी.
बरं, येणार आहे, या या येणार आहे. बरं आहे का तुमच्या मालक?
हा, बरं आहे. हा, तेच म्हटलं, मी बघायला यायला लागली होती.
बरं आहे.
म्हटलं गे गेल्या वेळी पावसामुळे आली नाही, बघायला यावं म्हणून तर आले.
हा हा हा, लय पाऊस होता ना, यायचं होतं.
हा,
हा,
आले.
काय हे घे.
तुमचं कोण आहे मावशी?
हा, इथंच राहतात त्या, इथं
मी इथंच राहते, मी भंगार जमा करत.
हा का?
भंगार जमा करून खाते.
आणि गाव कुठलं?
मी याची आहे.
मग इथं कोण आहे तुमचं?
कोणी नाही मला. दोन वर्ष झाले मी शिर्डीला यायली ती बाबाला.
हा,
हा
शिर्डीला ये पाय ना शाट बसला करण लागला तर शिर्डीच्या
हा,
इथंच मागून इथंच आपलं हे दिल ते खात्यात.
दवाखान्यामध्ये दीड महिना तुटून इथंच इथंच राहते मी.
ते मी दुपारी त्यांना सांगितलं, दुपारी त्यांना म्हणलं,
आई बाप नाही मा, भाऊ भाऊजांचा सहारा नाही मला, कोणाचा आधार नाही. माझा रिश्ता तुटून गेलाय. मुलगा नाही.
कोणच नाही. असंच किती दिवस राहायचं आता इकडं?
खाना चाहिए क्या? खाना चाहिए?
गण वर्ष राहिली आता काय.
हाँ, इधर इधर
या इथं इथं या.
दोन वर्ष झालं मला, पंचवीस वर्षाच्या वर झाले मला.
मी दुपारी सांगितलं त्यांना, इथं येतंय ना म्हटलं जेवण.
कोणीच नाही ना?
नाही, आई बाप मेले, भाऊ भाऊजांचा सहारा नाही मला.
तुमचं कोण आहे?
माझे एक चुलते आहे.
चुलते आहेत का? काय झालंय?
आजच आणले ते पायाला ब- मांजर चावलं तर इन्फेक्शन झालंय पायाला.
मांजराचं लवकर बघितलं नाही का?
हा, पंधरा दिवस झाले.
बघायला पाहिजे होतं ना, लवकर बघायला पाहिजे होतं ना.
हा ना, ते पाय एकदम सुजला आणि पू भरला त्याच्यामध्ये.
बर, होईल कमी. हा, आम्ही दिलं असतं की तिकडं आणून. इकडं बसा, इकडं पुढं. गाव कुठला?
उड़ीसा.
उड़ीसा. इधर कैसे आए थे आप?
इधर काम
काम के तलाश में. ये कैसे हुआ आपका?
वो स्टेशन के पास ठोक दिया गाड़ी.
गाड़ी ने, और आप अपाहिज हो गए. घर पे बीबी बच्चे
वो गांव में है.
गांव में है. उड़ीसा जाना है आपको? हाँ, हम भेज सकते हैं क्या? रोना नहीं है, मैं अच्छे से पूछ रही हूँ क्योंकि आपको गांव भेज सकते हैं हम लोग. इधर ऐसे मत रहो ना, आपके गांव में आपके बीवी बच्चे माँ बाप सब राह देखते होंगे ना. आपके पास कुछ कांटेक्ट नंबर है?
नहीं, सब चोरी हो गया सब.
हाँ, सब चोरी हो गया.
सब चोरी हो गया.
उड़ीसा में कहाँ पे रहते हो आप?
उड़ीसा कटक.
कटक.
कटक से वहाँ पंद्रह पंद्रह बीस किलोमीटर, केंद्रापड़ा डिस्ट्रिक्ट.
हाँ क्या, मुझे आप लिख के दो, हम आपका टिकट निकलवा लेंगे और आपको है ना हम भेज देंगे आपके गांव. जाओगे आप?
हाँ.
चलो, यहाँ रोना नहीं है, यहाँ पे आ जाओ.
नहीं तो यहाँ पे बैठ जाओ. नीचे बैठने आता है? रडायला लागले तो. रोना नहीं है, हाँ रोना नहीं है. आपको जाना है ना तो हम पक्का भेज देंगे आपको. हाँ नहीं नहीं रोना नहीं है. कितने बच्चे हैं आपको?
एक एक बच्चे
हाँ मोबाइल नंबर है क्या? डायरी है आपके पास?
ना, ये वो सेठ ने मेरे को दवा पानी करवाता है इधर
दवा पानी करवाए.
नहीं, वो दवा पानी ठीक नहीं हो रहा है, डेढ़ महीना हो गया है और दवा पानी में ठीक नहीं हो रहा है। गोली खाता हूँ तो वो ये हो जाता है, फिर गोली खा पावर खत्म हो जाए तो फिर चालू हो जाता है।
बच्चे कितने हैं?
दो
दो बच्चे. खेती बाड़ी है गांव में?
हाथ थोड़ा बहुत।
थोड़ा बहुत. नहीं रो मत, अच्छा नहीं लग रहा मुझे आप रो रहे हो तो. गाव कुठलं दादा?
मी कराडच आहे.
कराड. कराडहून इकडं कसं काय आला?
मी का मी कामाला गेलो होतो.
कुठं
हा,
कुठं गेलतो कामाला?
शिरवळला.
शिरवळला.
हा,
मग हे कसं झालं?
ते स्पीड गाडीवाल्यानं उडवलं.
गाडीवाल्याने उडवलं. मग आता शिरवळला जायचंय का?
नाही, आता कशाला जातो तेव्हा? माझं कोण नाही मागं पुढं.
बायको, लेकर, आई वडील, भाऊ?
कोण नाही मग. नाही, कोण कोण नाही. असं आता दोन दोन महिने झाले, दोन तिसरा महिना चालू आहे.
मग हे ऑपरेशन झालंय का?
हो, झालं की ऑपरेशन. इथून बघा, इथून फाडलेली मांडी आहे.
हा
इकडे बी आहे, इकडे बी लागलेलं आहे आतमध्ये असं. आणि इथून इकडे फाडलेलं आहे असं.
हा हा
हे बघा, इकडे टाका आहेत आणि इथून इकडे फाडलेलं आहे इथून.
हा हा. संध्याकाळी कुठं झोपतो आता?
तिथं म्हणजे तिथं झोपतो ना बाहेर, बाहेर झोप.
ससूनच्या आतमध्ये पायऱ्यावर.
हां,
काय करायचं? माझ्याकडून काय मदत पाहिजे का?
मदत काय कसं काय नाही.
हा सरळ होत नाही पाय?
नाही ना होत ना.
असा वाकडा होत नाही का?
होतो पण आज जबरदस्ती करायला लागते बघ.
जबरदस्ती करावी लागते.
तो सुजले पूर्ण.
हा ना. जेवण कसं होतं?
जेवण चांगलं
चांगलं होतं. सकाळी जेवलं होतं का?
नव्हतं जेवला, यायला वेळ होतो, चालता येत नाही इथं.
हा चालतंय.
चालता येत नाही. हा, इथे बी लागलेलं आहे छातीला.
म्हणजे पूर्ण ह्या साईडला लागलेलं आहे.
हा, लय नाही, छातीचं फक्त दोन तीन फक्त होतं, ते झालंय बरं.
हा
पायच राहिला फक्त. पाय कसं आहे असं झालेलं आहे, असं होत नाही.
हा. जेवण चांगलं होतं का?
होतं मॅडम.
चांगलं होतं.
हां,
वाईट नका वाटू देऊ, ह्याच्यातून पण चांगलं होईल, बरं होईल. हा
बघा कुठे तरी एक पंधरा दिवस म्हणजे ओके, म्हणजे दवा गोळ्या इकडे तिकडे दवा तर मी व्यवस्थित घेऊन जातो.
बर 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 बघू. त्यांचं बी तसंच झालेलं आहे, मराठी येत नाही. त्यांनी बी कामाच्या शोधात इकडं आले, गाडीवाल्यानी उडवलं. भैया मराठी आता है? मराठी नहीं आता है. गाव जाना है.
थोडा तब्येत पाणी सही हो जाएगा, तब्येत पानी थोड़ा सही हो जाएगा तो
आ
अहो, मॅडम, मी तर आता आम्ही दोन महिने, दोन आहे, तिसरा महिन्याचा शपथ येईल पडूनच आम्ही बाहेर.
हा
जसं ऑपरेशन झाल्यानंतर बाहेरच पडून. आता जेवण घ्यायचं मला तिथून यायला लागतं इकडे. मग
आश्रमात पाठवते, जाचाल का तुम्ही?
जातो की. हो, काही पावते.
डिस्चार्ज दिलाय का?
हा, डिस्चार्ज देऊन मग पंचवीस तारखेला दिले वाटतं डिस्चार्ज.
पंचवीस तारखेला दिलाय.
हा
पण कुठं जायचा हा प्रश्न आहे ना.
हा, तेच
एका आश्रमात पाठवते, जाचाल तिथं?
जातो ना.
पाय चांगला झाला की परत आपल्या आपल्या कामाला जायचं.
चालतं.
दारू वगैरे पिताय का?
नाही, दारू नाही पेत.
नाही ना?
दारू बिरू.
भैया, आपको जाना है आश्रम में, थोड़े दिन ले थोड़े दिन के लिए जाओ, फिर अच्छा हो जाओ, फिर आपके गांव चले जाओ.
चलो जाओ, चलो या ना.
हम मदद करेंगे आपके गांव जाने में, ठीक है? एक मिनट में कॉल लगाती हूँ, उनसे पूछती हूँ. हाँ, क्या आपका एडमिशन मैं करवा सकती हूँ क्या? कुछ हो सकता है क्या? हे रिपोर्ट आहे ना, व्यवस्थित ठेवा. ह्याच्यावरती सगळं असते मेडिकलचं. आपल्याला त्यांना आहे ना तुमच्याकडे पाठवायचंय. त्या बिचाऱ्यांना खूप गरज आहे. वॉकरवर चालतात, तरुण आहेत दोघं पण. आपल्याला एका अं, दादांना, कोणचं गाव आहे त्यांना बरं?
उड़ीसा, पुरी जगन्नाथ मंदिर है ना, हाँ वो वो
जगन्नाथ. हा, तर त्यांना बरं झाल्यावर आपण अं, त्यांना त्यांच्या गावाला पाठवू, त्यांच्या उडीसाला. त्यांना चालायला लागले की, पण चालतायत वॉकरवर, व्यवस्थित आहेत, दोघंही तरुण आहेत. आणि याला तर कोणीच नाहीये. दा- नाव काय आहे दादा तुझं?
विशाल.
विशाल.
विशाल दिनकर पाटील.
आणि गाव कुठलं?
मी जिंतीच आहे.
हा?
जिंती, कराड जिंती.
जिंती. कराडचा आहे तिकडचा तो दादा. तर अं, त्याचं ऑपरेशन झालंय, पण त्याला आरामासाठी कुठं जागा नाहीये आणि त्याला आधार नाहीये. त्याला पंचवीस तारखेला डिस्चार्ज केलाय. हा, तर तुम्ही जर तुम्ही जर उद्या येत असाल तर यांना दोघांचं ऍडमिशन तुमच्या आश्रमात करा थोड्या दिवसासाठी. त्यांना जरा व्यवस्थित त्यांच्या पायावर उभं राहू द्या आणि ते उद त्या एका दादाला घरी पाठवू आपण तिकडं त्यांच्या तिकडं. आणि हा ह्याच्या पायावर उभा राहील किंवा आश्रमात चांगला झाला तर तुमच्या कामात मदत करेल. ह्याला तिथं ठेवा. मैं मेरा नंबर लिख के देती हूँ, फोन करो. आप दोनों अ, साथ में ही रहते हो?
हाँ, उध- उधर ही है,
हाँ हाँ, साथ में उधर ही.
उधर ही है.
अंदर है सोने के लिए.
हाँ.
इधर से गेट से अंदर गया ना, उधर से थोड़ा आगे गया ना.
हम्म.
आप उस दिन खाना जो दिए थे ना रात को, वो दिया हमने उसे.
हाँ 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 मैं आप दोनों की सोय करती हूँ.
हाँ,
आप वहीं पे अच्छे से रहो, ठीक हो जाओ, फिर आप गाँव जाओ. हाँ, ठीक है. शराब वो पीते हो आप?
नहीं नहीं, कुछ नहीं,
नहीं नहीं, शराब.
दोनों भी शराब नहीं पीते?
खाली खाली तंबाकू भी थोड़ा खाते बस.
कोई बात नहीं, फिर अ, अच्छे हो ना आप दोनों ही. नहीं तो आप बोलोगे हमें नहीं जाना है, इधर ही घूमना है, पीना है.
नहीं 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 नहीं
हम्म? नहीं ना?
नहीं,
हाँ, घर जाओ, बच्चों के पास जाओ, बीबी के पास.
थोड़ा आप ठीक करते.
हाँ, कर दूंगी पक्का.
ठीक कर दो बाद में.
ये नंबर ठीक से रखो, आप घुमाओ मत.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं,
हाँ, और मैं यहाँ पे शनिवार रविवार आती हूँ, सैटरडे संडे खाना बांटने के लिए आती हूँ.
हाँ हाँ मालूम है.
तो आपको वहीं पे जाना है, अच्छे से रहो, ठीक हो जा, फिर आप आपके गांव जाओ.
हाँ.
ये कुछ काम करेगा और ये अच्छी इसकी जिंदगी जिएगा. हाँ, आप ऐसा रोना नहीं है भैया, कुछ नहीं होता. देर के बाद ही भगवान कहीं ना कहीं रहता है और मिल जाता है. आप अच्छे इंसान हो. हाँ, नहीं नहीं, रोना नहीं.
तो मैं उनको बुलाती हूँ, कल उनको बुलाती हूँ, नहीं तो मैं खुद छोड़ने आऊंगी आपको. हाँ, नहीं रोना नहीं, रोना नहीं. मैं आपकी माँ की तरह हूँ, बहन हूँ आपकी. हाँ विशाल, एकमेकाची काळजी घ्या. तू पण रडू नको, नाही रडाव बाळा. हा काय असतं कोणी ना कोणी. नाही नाही नाही, तुम्ही चांगले आहे, तुम्ही दोघं पण चांगले. हा रडू नको, तू चांगला होणार आहे लवकर. हा रडू नको. चला भैया, मत रो, मत रो, मत रो, मत रो. खरंच खूप छान वाटलं आणि प्रभुबांच्या कृपेने आज इतक्या म्हणजे गरजू लोकांपर्यंत आज आपलं जेवण गेलं. तर मला हे विचारायचंय तुम्हाला की तुम्हाला कसं वाटलं?
अ, सर्वप्रथम जय श्री कृष्ण. अ, आमच्या गुरु परमपूज्य अ, प्रभू बा यांच्या खरं तर गुरुकृपेमुळे आम्हाला हे पुण्य करण्याची संधी आज आम्हाला मिळाली आहे. कारण आज आम्ही बघत होतो तर खूप गरजू लोक आज इथे आली आणि त्यांना अ, अन्नदान करण्याची आम्हाला सगळ्यांना म्हणजे सुवर्ण संधीच आहे ही आमच्यासाठी. तर खऱ्या अर्थाने सेवा आमच्या हातून घडली याचा आम्हाला खरोखर खूप म्हणजे खूपच मनापासून आनंद आहे. आणि हा असाच उपक्रम आम्ही अ, आमच्या सर्व साधकांना पण सांगून हा असाच उपक्रम आम्ही पुढे नक्कीच चालू ठेवू. आम्हाला खरंच धन्यवाद म्हणजे तुमचे.
धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
हा उपक्रम खरंच खूप छान आहे. ह्याच्यामुळे अनेक गरजू लोकांना अ, अन्नदान अ, करता आलं. काही काही अशीही माणसं होती की ज्यांना एक एक दोन दोन दिवस अ, पोटभर अन्नही मिळालं नव्हतं, त्यांनाही व्यवस्थित अ, व- अ, अन्न मिळालं आणि ते खरंच खूप खूप आनंदी होते. हा उपक्रम खरंच आणि त्यांनी खरंच खूप आशीर्वाद दिले सगळ्यांना. अ, हे अ, जेवण खूप चांगलं वाटलं. असाच अ, उपक्रम हा सतत चालू राहावा हीच देवाचरणी प्रार्थना.
अ, जय श्री कृष्ण सगळ्यांना. अ, आमच्या गुरु परमपूज्य प्रभुबा अ, यांनी आज आमच्याकडून ज्योतिताईंच्या मार्फत जे पण काही एक अ, अन्नदानाचा कार्यक्रम म्हणा, सोहळाच म्हणावा लागेल याला, तर त्याची आम्हाला संधी मिळाली. आमच्याकडून त्यांनी ती तशी सेवा करून घेतली, त्याच्याबद्दल अ, गुरुदेवांच्या चरणी तर पहिले तर आम्ही नमस्कार करतो. ज्योतिताईंना पण thanks म्हणतो की त्यांनी आम्हाला ही सुवर्ण संधी मिळवून दिली. आज अ, आम्ही खरंच बघितलं की कितीतरी अशी लोक होती की ज्यांना अ, जेवायला अन्न मिळत नव्हतं, म्हणजे अगदी काही दिलं तरी तुम्ही त्यांना चालणार होतं. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा आज आम्ही बघितला की एक छोट्याशा मदतीतून आपण अ, एखाद्याच्या चेहऱ्यावरती कसा आनंद हे करू शकतो. तर असंच आम्ही अ, पुढे ज्योतिताईंच्या मदतीने कार्य करत राहू आणि बाकीच्या लोकांना पण आवाहन आहे की त्यांच्या त्यांच्या मदतीने त्यांनी अ, कुठेही, असंच नाही की ज्योतिताईंच्या यांनी, पण जिथे जमेल तिथे असा कार्यक्रम केला तर आज खरंच खूप मदत होईल सगळ्यांना.
बेटा.
ना जय श्रीकृष्ण. हा उप उपक्रम खूपच छान आहे. परमपूज्य बांच्या वाढदिवसानिमित्ताने हा आपण उक- उपक्रम राबवतोय आणि इथून पुढे हा असाच राबवला जाणार आहे. हे सगळे आम्ही इथे ग्वाही देतोय. तर अ, परत एकदा जय श्रीकृष्ण आणि ज्योतिताईंना पण नमस्कार.
हे जे अन्नदानाचा कार्यक्रम जो झाला आहे तो अ, खूप आवडला सगळ्यांना आणि खरंच म्हणजे अन्न ही एक आपल्या रोजच्या जीवनातली एक अ, गोष्ट आहे आणि त्याचं आपण अ, देऊन लोकांना समाधान मिळवू शकतोय, त्याबद्दल आम्हाला अ, खरंच खूप छान वाटलं. आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यातनं आपण ह्या लोकांना मदत करून आपण एक समाधान अ, त्यांना त्यांना पण अ, समाधान मिळतं आणि आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त समाधान मिळतं. तर मला मला म्हणायचं की सगळ्यांनी बऱ्याच ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अशा प्रकारचे उपक्रम करावे.
तर असाच आम्ही आज जो काही उपक्रम केला तो असाच आम्ही परत करायचा प्रयत्न करू आणि नेहमी येत यायचा प्रयत्न करू. तर सर्वांना जय श्री कृष्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.
तर आज खरंच खूप आनंद झालेला आहे, कारण देवाचा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटला आणि तो प्रसाद इतका लोकांपर्यंत गेला, कुणाच्याही ताटात उष्ट अन्न बघायला भेटलेलं नाहीये. तर आज आपल्यासारख्या लोकांनी पुढे यावं आणि हा उपक्रम कंटिन्यू चालू ठेवावा आपण. मला बरेचसे लोक विचारत होते की ताई आठवड्यातून दोन दिवस काय येतात तुम्ही, तर आठवड्यातले आठ दिवस का नाही करत? तर प्रभुबाच्या कृपेने प्रत्येकाच्या मनामध्ये एक असं छान अन्नदान करण्याचं एक भावना निर्माण व्हावी आणि प्रत्येकाने पुढे येऊन रोज अन्नदान आपण इथं देण्याचे आपल्याकडून देवानी भगवंतानी काहीतरी करून घ्यावं, हेच मी म्हणते. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद आहेत माझ्या आश्रमातल्या आजी लोकांचे. जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्ण.